जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोग्रेसचे राहुल पाटील भाजपामध्ये जाणार नाही. काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव जिल्हा परिषद माजी अध्यक्ष राहुल पाटील हे काँग्रेसकडून भाजपमध्ये जाणार असल्याची करवीरमध्ये चर्चा. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या निधनानंतर करवीर मतदारसंघातून राहुल पाटील यांनी निवडणूक लढवली होती. काही मतातच राहुल पाटलांचा पराभव झाला. या दरम्यान साखर कारखाने, सूतगिरण्या तसेच जिल्ह्यातील इतर संस्थेमध्ये महत्त्वाचं स्थान मिळावं, याशिवाय विधान परिषदेवरही श्री पाटील यांना काँग्रेसमार्फत संधी मिळू शकते. या कारणामुळे काहींनी भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू केली. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली व काँग्रेसमधील वरिष्ठ नेत्यांना बातमी पोहोचली. मात्र राहुल पाटील यांनी आपण भाजपमध्ये जाण्याचा असा कोणताही निर्णय घेतलेला नाही असं सांगितलं. आपण कायम काँग्रेससोबतच राहणार असं नेत्यांना सांगितलं. राहुल पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच पन्हाळा तालुका काँग्रेस उपाध्यक्ष श्री पांडुरंग विठ्ठल पाटील, माझगाव गावचे युवा नेते श्री सुनील आनंद पाटील, धरण सोसायटीचे संचालक व माळवाडीचे युवा नेते श्री सागर भामेकर, शिंदेवाडीचे श्री भगवान चोपडे, पडळ गावचे राजू बोरगे, माझगाव ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जालेंदर कुंभार, मनीषा लोखंडे, सरिता शिंदे, राणी कुंभार सदस्य व सरदार माने, विलास कदम, राहुल कांबळे, कृष्णा शिंदे, सरदार लोखंडे, सुनील माने, ज्ञानदेव पाटील, तानाजी माने, श्री बळवंत कुंभार, तानाजी चौगुले असा राहुल पाटील यांच्यासोबत निष्ठावंत आहे. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.